स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता कार्यक्रमाचा समारोप समारंभ संपन्न. स्वच्छता ही सेवा उपक्रमाच्या अंतर्गत स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता या कार्यक्रमाचा समारोप समारंभ आज कालिदास कला मंदिर येथे पार पडला. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती दिनानिमित्त दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान स्वच्छता ही सेवा पंधरवाड्याचे आयोजन करण्यात आलं होतं. स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता ही मोहीम शासनाच्या निर्देशांप्रमाणे संपूर्ण देशभरात राबविण्यात आली. हा पंधरवाडा महानगरपालिकेतर्फे स्वच्छता मोहिमेबरोबरच विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. यावेळी साफसफाई कर्मचारी यांचा सन्मान सोहळा यावेळी करण्यात आला. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. एस मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, Nashik.